सन्माननीय सदस्या Sana Malik.
अध्यक्ष महोदय, शासकीय दस्तऐवजांवर आईचे नाव बंधनकारक करण्याबाबत हे जे 14 मार्च 2024ला जे निर्णय घेतला होता, त्यामध्ये विवाहित महिलांना एक अडचणीचा सामना करायला लागतात. असं आहे की मी विवाहाच्या नंतर LLBच्या डिग्री हासिल केलं आणि त्यावर माझं नाव असं आलं की सना, नंतर माझी आईचं नाव मेहजबीन मोईनुद्दीन शेख. आता कॉलेजच्या डिग्रीवर पण हे आलं आणि आता विधानसभेच्या माझ्या कागदपत्रांमध्ये आईचे नाव आणि नवऱ्याचं नाव दोन्ही लिहिण्यास सांगितले येतील. पण हे जे आहे आपल्याला एक ऑप्शन क्रिएट करायला लागणार की विवाहित महिलांना त्याला एक ऑप्शन दिला, मतलब महिलांना एक ऑप्शन द्यायला लागणार, विवाहित किंवा अविवाहित हे असेल तर त्याला त्यांचं नाव कसं टाकायचं ते एक ऑप्शन पण द्यायला लागणार. कारण मला माझा विवाहाच्या अगोदरचा आणि विवाहानंतरचा दोनोचं आडनाव वापरायचं आहे. तर हे एक आपण प्रोसिजर जे आहे ते फॉलो करायला सुरुवात केली, एक निर्णय यावर आला तर चांगला एक बाब होईल.
मला वाटतं सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न आज उपस्थित केला आहे तो महत्वाचा आहे आणि लॉजिकल आहे.
धन्यवाद.
शासनाने या संदर्भात उचित निर्णय घेऊन लवकरात लवकर या संदर्भात GR काढावा. कारण विवाहित महिला जेव्हा होते, जेव्हा महिला विवाहित असते त्यावेळेला तिच्या आईचं नाव आणि नवऱ्याचं नाव एकत्र लावणं अवघड होतं. त्यामुळे आपण या संदर्भात त्यांना ऑप्शन द्यायला पाहिजे, त्यांच्या विवाहाच्या आधीचं आडनाव आणि विवाहानंतरचंही आडनाव लावण्याची मुभा देण्यात यावी.
होय अध्यक्ष महोदय.
ना. अध्यक्ष महोदय, सध्या आपण आपल्या नावाच्या पुढे आपल्या आईचं नाव लावतो, आपण सगळेच लावतो, पण ही फक्त अट, ही फक्त लोकप्रतिनिधी आहे की आपले जे अधिकारी वर्ग आहेत, शासकीय कर्मचारी वर्ग आहेत, ज्या वेळेला एखादं निमंत्रण निघतं त्यावेळेला आपलं ज्या वेळेला सन्मान्य पाहुणे म्हणून आपलं नाव असतं त्यावेळेला आपल्या आईचं नाव असतं, पण त्याच्या खाली जे अधिकारी जिल्हाधिकारी असतात, सीओ असतात, कमिशनर असतात, ते निमंत्रक म्हणून नाव टाकतात तेव्हा त्यांच्या आईचं नाव नसतं. आणि म्हणून मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं आहे की अधिकाऱ्यांना सुद्धा आपल्या आईचं नाव आपल्या वडिलांच्या पुढे लावण्याची अट किंवा नियमामध्ये तरतूद आहे की नाही, एवढंच मला जाणून घ्यायचं आहे.
ठीक आहे, माहिती पुरवली जाईल.
अध्यक्ष महोदय,
दोघांना देतो.
अध्यक्ष.